मागच्या चार दिवसांपासून कोसळणाऱ्या मुसळधार पावसानं पुण्यात कहर केलाय. मुठा नदी दुथडी भरून वाहतीये. भिडे पुलासहित शहरातले वेगवेगळे पूल पाण्याखाली गेलेत. रस्त्यांना नद्यांचं स्वरूप आलं. पार्किंगमध्ये लावलेल्या गाड्या पाण्याखाली गेल्या. रात्रभर कोसळणाऱ्या पावसामुळे पुणे शहरातला सिंहगड रोड, डेक्कन परिसर, एकता नगर, पुलाची वाडी अशा अनेक सखल भागांमध्ये पाणी साचलं. अनेकांच्या घरात पाणी शिरलं. आज पहाटे खडकवासला धरणातनं मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग केल्यानं शहरात नदीकाठच्या भागांमध्ये पूरस्थिती निर्माण झाली. एकता नगरच्या अनेक सोसायट्या पाण्याखाली गेल्या. त्यामुळे सगळीकडे भीतीदायक परिस्थिती निर्माण झाली. लहान मुलं, महिला आणि त्याच पद्धतीनं वृद्धांना या परिस्थितीचा मोठा मनस्ताप हा सहन करावा लागतोय. अशा परिस्थितीत शहरामध्ये बचाव कार्य सुद्धा सुरू असून नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात येत आहे. पण या सगळ्या परिस्थितीला महानगरपालिकेचं प्रशासन जबाबदार आहे असं म्हटलं जात आहे. प्रशासनानं पुणेकरांना कसलीही पूर्वसूचना न देता मध्यरात्रीच खडकवासला धरणातनं पाणी सोडलं. त्यामुळे लोकांना सुरक्षित स्थळी जाता आलं नाहीये असा आरोप केला जातोय. पण खरंच खडकवासल्याचं पाणी मध्यरात्री लोकांना पूर्वसूचना न देता सोडलं होतं का? बुधवार आणि गुरुवारी रात्री खडकवासला धरणातनं किती पाण्याचा विसर्ग करण्यात आला? पाण्याचा विसर्ग करताना प्रशासनानं नागरिकांच्या सुरक्षिततेची काळजी घेतली होती का? एनडीआरएफची पथकं तैनात केली होती का? सगळ्याची माहिती या व्हिडिओतनं पाहूयात. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय bolbhidu. तर मागच्या चार दिवसांपासून पुणे शहरासहित खडकवासला धरणाच्या पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस बरसतोय. पुणे शहराला खडकवासला, टेमघर, वरसगाव आणि पानशेत या चार धरणातनं पाणी पुरवठा केला जातो. चार दिवसांपूर्वी या चारही धरणात अगदी जेमतेम पुरेल इतका पाणीसाठा शिल्लक होता. त्यामुळे पुण्याला आता निम्मा काळच पाणी पुरेल अशी परिस्थिती होती. पण मागच्या काही तासात या धरण परिसरात पावसाचा जोर वाढला. बुधवारी रात्रीपासनं तर तुफान पाऊस कोसळला. तसंच घाटमाथ्यावर सुरू असलेल्या सततच्या पावसामुळे अवघ्या काही तासात खडकवासला धरणात तब्बल पाऊण टीएमसी पाणीसाठा वाढला. खडकवासला धरणाच्या वरच्या भागात जवळपास दोनशे मिलीमीटर पेक्षा जास्त पाऊस कोसळला. लवासा परिसरात हाच पाऊस तब्बल चारशे त्रेपन्न पॉईंट पाच मिलीमीटर इतका होता. त्यामुळे बुधवारी पहाटे साडेतीन वाजता खडकवासला धरण शंभर टक्के भरलं. चारही धरणात पाणी पातळी वाढत असल्यानं खडकवासला धरणातनं विसर्ग हा करावा लागणार होता. मग त्यानुसार बुधवारी सकाळी सात वाजल्यापासून खडकवासला धरणातनं नऊ हजार चारशे सोळा क्युसेक इतक्या वेगानं पाण्याचा विसर्ग करण्यात आला. पण दुपारपर्यंत पावसाचा जोर काहीसा कमी झाला. त्यामुळे धरणातनं सोडलेल्या पाण्याचा विसर्ग हा कमी करण्यात आला. बुधवारी सायंकाळी पाच वाजता हा विसर्ग सात हजार दोनशे शहात्तर क्युसेक इतका होता. त्यामुळे पुढच्या काही तासात मुठा नदीतल्या पाण्याचा जोर ओसरेल असा अंदाज होता. पण बुधवारी रात्रीपासनं म्हणजे काल रात्रीपासनं वाढलेल्या पावसाच्या जोरामुळे सगळं चित्र बदललं. मध्यरात्री खडकवासला धरणातनं सोडलेल्या पाण्यामुळे शहरामध्ये अनेक ठिकाणी पाणी शिरून पूरपरिस्थिती निर्माण झाली, ज्यामुळे प्रशासनानं आम्हाला कसलीही पूर्वसूचना न देता खडकवासला धरणातनं पाण्याचा मोठ्या प्रमाणात विसर्ग केल्याचा आरोप पुलाची वाडी इथल्या नागरिकांनी केलाय.
तर आमच्या भागात पहिल्यांदाच इतक्या मोठ्या प्रमाणात पाणी शिरलं असा आरोप एकता नगरच्या नागरिकांनी केलाय. पण या आरोपांमध्ये खरंच तथ्य आहे का? मध्यरात्री खडकवासला धरणातनं किती पाणी सोडलं? तर चोवीस जुलैला म्हणजे बुधवारी सायंकाळी पाच वाजता सात हजार दोनशे शहात्तर क्युसेकनं पाण्याचा विसर्ग सुरू होता. पण पंचवीस जुलैच्या म्हणजे आज सकाळी सहा वाजता हा विसर्ग तब्बल पस्तीस हजार पाचशे चौऱ्याहत्तर इतका करण्यात आला. म्हणजे अवघ्या तेरा तासात जवळपास पाच पट अधिक पाणी खडकवासल्यातनं सोडण्यात आलं. चोवीस जुलैला रात्री अकरा वाजता नऊ हजार चारशे सोळा क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग करण्यात आला. पण धरणाच्या पाणलोट क्षेत्रातल्या मुसळधार पावसामुळे अवघ्या अर्ध्या तासात हाच वेग अकरा हजार पाचशे छप्पन्न क्युसेक इतका करण्यात आला. त्यानंतर हा वेग वाढवतच नेला गेला. साडेबारा वाजता हा वेग अठरा हजार आठशे बत्तीस क्युसेक, दोन वाजता वीस हजार सहाशे एक्क्याण्णव, तीन वाजता बावीस हजार सातशे अठ्ठ्याऐंशी, चार वाजता सत्तावीस हजार दोनशे तीन आणि पहाटे सहा वाजता पस्तीस हजार पाचशे चौऱ्याहत्तर क्युसेक इतक्या वेगाने पाणी सोडण्यात आलं. एकीकडे मुसळधार पाऊस आणि दुसरीकडे पाण्याचा विसर्ग सुरूच राहिला. शिवाय शहरातल्या वेगवेगळ्या भागात कोसळणारं पाणी हे नाल्यातनं वाहत नदीला मिळत होतं. त्यामुळे नदीतली पाण्याची पातळी ही वेगानं वाढत होती. बरं, या सगळ्या घडामोडी मध्यरात्री घडत होत्या. याबाबतचे सगळे अपडेट्स महानगरपालिका प्रशासनाकडनं सोशल मीडियावर देण्यात येत होते. पण हे मेसेज सोशल मीडियाच्या मार्फत लोकांपर्यंत पोहोचू शकले नाहीत. त्यामुळे नदी काठावर राहणारे लोक गाफील राहिले. महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी पहाटे चार वाजता सिंहगड रोड परिसर आणि मुठा नदीच्या काठाच्या परिसरात भोंगा लावून धरणातनं पाणी सोडल्याची माहिती दिली. पण त्यावेळी बरेच लोक गाढ झोपेत होते, त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचलीच नाही. ज्यावेळी लोकांचे डोळे उघडले तेव्हा त्यांचे सुरक्षित ठिकाणी जाण्याचे सगळे मार्ग बंद झाले होते. ज्यांना रात्री जाग आली त्यांनी सुरक्षित ठिकाणी जाण्यासाठी त्यांना खूपच कमी वेळ मिळाला. अनेकांच्या घरात पाणी शिरलं. बावधन परिसरातल्या शोरूम आणि गोडाऊन मध्ये पाणी शिरलं. यामुळे लोकांचं लाखोंचं नुकसान झालं. निंबजनगर, एकता नगर या भागामध्ये जवळपास चार ते साडेचार फूट पाणी साचलं. त्यामुळे पार्किंग मधल्या गाड्या पाण्याखाली गेल्या. शेकडो लोक इमारतींमध्ये अडकले, तर अनेक इमारतींचे तळमजले अजूनही पाण्याखाली आहेत. इतकंच नाही तर एकता नगर परिसरातील सखल भागातील काही इमारतींच्या पहिल्या मजल्यांपर्यंत सुद्धा पाणी आलं होतं अशी माहिती मिळते. यावरनं पुण्यामध्ये जो काही पावसाचा आणि पाण्याचा हाहाकार झाला याची भीषणता लक्षात येते. विशेष म्हणजे ज्यावेळी धरणातनं मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग केला जात होता त्यावेळी महानगरपालिका प्रशासनानं लोकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यासाठी कोणतीही योजना तयार केली नव्हती असं सांगितलं जात आहे. एनडीआरएफ किंवा जिल्हा आपत्ती विभागाच्या पथकांना तैनात केलं नव्हतं. सकाळी सहा वाजल्यानंतर म्हणजे उजेड पडायला सुरुवात झाल्यावर महानगरपालिका आणि अग्निशमन दलाची बचाव पथकं मदत कार्यात उतरली. तोपर्यंत लोकांना संपूर्ण रात्र जीव मुठीत घेऊन काढावी लागली. एनडीआरएफची पथकं तर सकाळी नऊ वाजता बचाव कार्यात उतरल्याची माहिती स्थानिक पत्रकारांनी दिली आहे. आता सध्या या पथकांकडनं लोकांना पुरातनं काढण्याचं काम चालू आहे. पुणे महानगरपालिका आणि अग्निशमन दलाकडनं लोकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात येते. हा व्हिडिओ शूट होईपर्यंत खिलारीवाडीतल्या रजपूत वीटभट्टी परिसरातनं एकतीस नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलेलं. तपोधाम वारजे या परिसरातनं अठ्ठेचाळीस जणांना बाहेर काढण्यात आलं. यामध्ये एक पॅरालिसिस झालेला मुलगा आणि एका गर्भवती महिलेचाही समावेश होता. पुलाची वाडी डेक्कन परिसरातनं पंधरा, पाटील इस्टेटमधनं दहा, सिंहगड रस्ता परिसरातनं पन्नास जणांना पुराच्या पाण्यातनं बाहेर काढण्यात आलंय. शहरात सध्या वीस अग्निशमन अधिकारी आणि जवळपास तीनशे जवान विविध ठिकाणी कार्यरत आहेत. रेस्क्यू बोटीच्या सहाय्यानं लोकांना बाहेर काढलं जात आहे. मदत आणि बचाव कार्यासाठी एकता नगरमध्ये दोन तर बालेवाडी परिसरात एनडीआरएफचं एक पथक तैनात करण्यात आलंय. या सगळ्या प्रकारानंतर प्रशासनाच्या वेगवेगळ्या विभागांमध्ये ताळमेळ नाहीये असं दिसून आलंय. लोकांना आधी सूचना मिळाली असती तर त्यांना सुरक्षित ठिकाणी जाता आलं असतं. याशिवाय रात्री अपरात्री सोशल मीडियावर धरणातनं पाण्याचा विसर्ग वाढवला याची माहिती देण्यात आली, पण ही माहिती लोकांपर्यंत पोहोचलीच नाही. प्रशासनानं ग्राउंडवरती उतरून लोकांना याची माहिती देणं अपेक्षित होतं अशी तक्रार सध्या लोक करतायत. लोक बेसावध असताना पालिका प्रशासनानं धरणातनं पाण्याचा विसर्ग वाढवला असा आरोप होतोय. यानंतर आता पाटबंधारे विभागानं पाण्याच्या वेगाबाबत लपवाछपवी केली आहे असा देखील आरोप होतोय. खडकवासला धरणातनं पस्तीस हजार पाचशे चोपन्न क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग केल्याचं पाटबंधारे विभागानं आज सकाळी जाहीर केलं. अशातच मुठा नदीकाठच्या सोसायटी आणि घरांमध्ये पाणी शिरलं, तसंच खडकवासला धरणामागच्या पुलालाही पाणी टेकलं. वास्तविक पाहता जेव्हा जेव्हा खडकवासला धरणातला विसर्ग पंचावन्न ते साठ हजार क्युसेक असतो तेव्हा अशी परिस्थिती उद्भवते असा यापूर्वीचा अनुभव आहे. पण यावेळी केवळ पस्तीस हजार पाचशे चोपन्न क्युसेक विसर्ग सुरू असताना ही परिस्थिती कशी काय उद्भवली असा प्रश्न स्थानिकांकडून उपस्थित केला जातोय. त्यामुळे जाहीर केलेली आकडेवारी आणि प्रत्यक्षात पाण्याचा केलेला विसर्ग यात कमालीची तफावत असण्याचा आरोप केला जातोय. त्यामुळं ही लपवाछपवी कोणी आणि का केली याची चौकशी होणं गरजेचं आहे अशी मागणी सुद्धा नागरिक करतायत. दरम्यान या सगळ्यात उपमुख्यमंत्री अजित पवार हे तातडीनं पुण्याला आले. त्यांनी सिंहगड रस्त्यावरची एकता नगर आणि निंबजनगरी परिसरात जाऊन पाहणी केली. यावेळी नागरिकांनी अजितदादांसमोर तक्रारींचा पाढा वाचला. इतक्या मोठ्या प्रमाणावर पाणी सोडलं जाणार आहे याची आम्हाला कल्पनाच नव्हती अशी माहिती दादांना स्थानिकांनी दिली. लोकांच्या तक्रारी ऐकून घेतल्यावर अजितदादांनी संबंधित अधिकाऱ्यांना तातडीने लोकांचे प्रश्न सोडवण्याच्या सूचना केल्या. याशिवाय एकता नगरच्या मागच्या बाजूला नदी आहे, तिथलं पाणी अडवण्यासाठी काही उपाय करता येईल का याबाबत जलसंपदा अधिकाऱ्यांशी बोलून तोडगा काढला जाईल असं आश्वासनही दादांनी दिलंय. तसंच आता पुन्हा पाण्याचा विसर्ग वाढवण्यात आल्यानं पुन्हा पूरपरिस्थिती निर्माण होऊ नये म्हणून एकता नगर परिसरात आर्मीला तैनात केल्याची माहिती समोर आली आहे. त्यांनी बचाव कार्यालाही सुरुवात केली आहे. तसंच शंभर आर्मीचे जवान, एनडीआरएफचे चाळीस लोक आणि चार बोटी तैनात केल्याची माहिती अजितदादांनी दिली आहे. पण या सगळ्यामध्ये लोकांना पूर्वकल्पना न देता खडकवासला धरणातनं जास्तीचा विसर्ग करण्यात आला असा आरोप सध्या प्रशासनावर होतोय. त्यामुळे या सगळ्या संदर्भाने आणखी काय घडामोडी घडतात याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. पण प्रशासनावरती सध्या हलगर्जीपणाचे आरोप मोठ्या प्रमाणावरती होतात. तुम्हाला या सगळ्या संदर्भात नेमकं काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी bolbhiduचं युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.